रामदास पाटील साहेब, तुम्ही मतदानाचा हक्क बजावलेला आहे, आपण काय सांगसाल?
लोकशाहीच्या या निवडणूक पर्वामध्ये अत्यंत उत्स्फूर्तपणे जनतेने प्रतिसाद देत आहेत. सर्व मत बूथवरती मतदारांच्या रांगाच रांगा पाहायला मिळत आहेत. हिंगोली शहरातील बूथ क्रमांक तीनशे पंधरावरती नुकतंच मी विकासाला मत या मोदीजींना भारताचे तिसरी वेळ प्रधानमंत्री करण्यासाठीचं मत आम्ही या ठिकाणी आत्ताच आम्ही दिलेलं आहे.
सकाळी सात वाजल्यापासून लोक मतदान करत आहेत. टक्के वाढण्या टक्के वाढण्यासाठी प्रशासन आणि आपलं भाजप काय करत आहे?
भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक बूथ कार्यकर्ता असेल, बूथ समितीवरील कार्यकर्ते असतील, आमचे वॉरियर्स असतील, शक्ती केंद्र प्रमुख असतील, प्रभारी असतील, सर्वांना मागच्या कित्येक दिवसापासून आम्ही यंत्रणा आमच्या अलर्ट मोडवर आलेली आहे. लोकांना मतदान जास्तीत जास्त करून घेण्याच्या अनुषंगाने या लोकसभा क्षेत्रामध्ये आम्ही सूचना दिलेल्या आहेत. आमचे कार्यकर्ते सकाळपासूनच अत्यंत ताकदीने मतदान केंद्रावरती लोकांना घेऊन येऊन मतदानाचा हक्क बजावत आहेत.
हिंगोलीत लोकसभेसाठी तिरंगी लढत चालू आहे, आपण काय सांगसाल?
तिरंगी लढत नाही आहे, कुणात लढत आहे माहीत नाही आहे. धनुष्यबाण यावेळी मी नक्की आज दाव्यानिशी सांगतो, धनुष्यबाण चार जूनला तुम्ही पहा, एक ते दीड लाखापेक्षा मताधिक्याने विजय होईल.
बऱ्याच ठिकाणी काय व्यवस्था झालेली नाही प्रशासनाच्या वतीनं, सावलीचे मोठं ऊन आहे, अवकाळी पाऊस येण्याची शक्यता, आपण काय खबर?
ज्या ज्या ठिकाणी आम्हाला असं काही आढळून आलं तर आम्ही जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी, जिल्हाधिकारी असतात, त्यांच्याशी आम्ही संपर्क करून त्या सूचना त्यांना देऊ. आपल्याही माध्यमातून असं कुठं काही प्रकार जर लक्षात आला तर तात्काळ तिथल्या रिटर्निंग ऑफिसरला कळवणं चांगलं राहील. ते
काही ठिकाणी मतदार लोक दिसून येत नाही, आपण काय आवाहन करसाल?
मतदारांनी हे लोकशाहीचं पर्व आहे, देशाच्या विकासाचा, देशहितासाठी, देशाच्या अंतर्गत बाह्य सुरक्षेसाठी हे राष्ट्राची निवडणूक आहे. त्यामुळे राष्ट्राच्या निवडणुकीनं भारतीय संविधानानुसार मतदानाचा हक्क बजावणं हे आपलं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य जनतेने मोठ्या प्रमाणात पार पाडावं उत्स्फूर्तपणाने. या लोकसभा क्षेत्रामध्ये माझं मनातून सर्वांना कळकळीचं आव्हान आहे मतदारांना की आपण मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावणं आवश्यक आहे.
आपल्या लोकसभेमध्ये दिव्यांग भरपूर आहेत, जे दिव्यांग मतदार आहेत ते पण आहेत, त्यांना काय आवाहन करसाल दिव्यांगांना?
दिव्यांग मतदारांना प्रशासनाने घरपोच मतदानाची सुविधा दिलेली आहे. त्याचबरोबर काही जणांना जर बूथवर मतदान करायचं असेल तर या ठिकाणी रॅम्प आणि प्राधान्य त्याला मतदानाचं शासनाने तशी व्यवस्था केलेली आहे. मी स्वतः त्या घटकातून असल्यामुळं मला गेल्या गेल्या रांग सोडून मला मतदानाची संधी मिळाली. प्रशासन त्याची काळजी घेत आहे, त्याबद्दल प्रशासनाचं अभिनंदन.